श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक ३८३. उपशम प्रकरण, सर्ग ४७. वसिष्ठ पुढे म्हणाले, राघवा, नंतर चार घटिकांनी गाधीचा भवभ्रम नष्ट झाला व त्याच्या मनातील खळबळ शांत झाली. मायेने निर्माण केलेले त्याचे दीर्घ स्वप्न विराम पावले व तो देहभानावर आला. स्नानाकरिता सरोवरात उतरलेला मी गाधी ब्राह्मण आहे. मला आता तर्पणादी कार्य केली पाहिजे. स्वप्नात पाहिलेले ते राज्य माझे नव्हे, इत्यादी विचार मनात येऊन त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाची आठवण झाली. मी इतका वेळ राज्याधिकांचा उपभोग घेतला आणि आता हे काय पाहत आहे? हे उदक, ह्या दिशा, ही पृथ्वी हे सर्व आता निराळेच दिसत आहे. मी कोण आहे आणि हे सर्व असे का पाहत आहे, असा विचार केल्याने आपल्याला भ्रम झाला होता, ही गोष्ट त्याच्या ध्यानात आली. सरोवरातून बाहेर तो स्वतःशीच म्हणाला, मी नुकतीच पाहिलेली माता आणि प्रिया कोठली? मी त्यांच्यामध्ये मरून पडलो आहे, असे जे पाहिले ते आहे तरी काय? माझे माता पिता तर माझ्या लहानपणीच मरण पावले व मी स्वतः अविवाहित असून ज्याप्रमाणे एखादा ब्राह्मण अनर्थकारक मदिरेकडे पाहत देखील नाही, त्याप्रमाणे मी अद्याप पावेतो स्त्रीकडे कामुक भावनेने पाहिलेले देखील नाही. माझ्या जन्मभूमीमध्ये राहणारे माझे बांधव येथून कितीतरी कितीतरी दूर आहेत. मग मी त्यांच्यामध्ये मरून पडल्याचे कसे पाहिले? मी पाहिलेल्या नगरीचा आणि जन्मादिकांच्या देखाव्यांचा अर्थ तरी काय? मी आपल्या मृत्यूची जी स्थिती पाहिली ती केवळ मायेने निर्माण केलेली भ्रांती असून त्यात सत्याचा लवलेशही नाही. प्राण्यांचे चित्त निरंतर अनंत भ्रमांमध्ये निरर्थक भटकत असते. यास्तव असल्या भ्रमासंबंधाने विचार करीत बसण्यात काही अर्थ नाही, असा मनाचा निश्चय करून त्याने आपल्या मनातील मोहाला पार झुगारून दिले व विहित कर्मे करीत तो आपल्या आश्रमात कित्येक दिवस राहिला. पुढे एके दिवशी त्याच्या आश्रमात एक अतिशय थकला भागला अतिथी आला. गाधीने फळे पुष्पे व पेय देऊन त्याला संतुष्ट केले. सायंकाल होताच दोघे आपले संध्यावंदन व जपजाप्य करून योग्य समयी शय्यारूढ झाले.
प्रसंगावशात गाधीने त्याला विचारले, महाराज, आपण एवढे कृश का दिसता व आपल्याला एवढे श्रम कशाने झाले आहे? अतिथी म्हणाला, भगवन, असत्य भाषण करणे आम्हाला ठाऊक नाही, म्हणून त्याविषयीचा वृत्तांत जसा घडला तसा मी आपल्याला सांगतो. ह्या भूतलावर उत्तर दिशेला कीर नामक एक अतिविख्यात आणि ऐश्वर्य संपन्न देश आहे. त्या देशाच्या राजधानीतील लोकांनी आग्रह केल्यामुळे मी तेथे महिनाभर राहिलो होतो. माझ्या चित्ताने मोहित केल्यामुळे माझ्या वास्तव्यात मी मेजवान्या झोडपण्यात व ऐशोआराम करण्यात दंग झालो होतो. एका माणसाने संभाषणाच्या ओघात मला एक विचित्र कथा सांगितली. तो म्हणाला, ब्राह्मणा, येथे काही काळापूर्वी एक चांडाळ राजा होऊन गेला व त्याने येथे 8 वर्षे राज्य केले. ही गोष्ट खरी की खोटी या संबंधाने मी अनेक जणांना विचारले. सर्वांनी ती खरी आहे व इतकेच नव्हे तर ही गोष्ट उघडकीस आल्यावर राजधानीतील कित्येक जणांनी आणि त्या चांडालाने प्रायश्चित्त म्हणून अग्निप्रवेश करून प्राणत्याग केला असेही सांगितले. सर्वांच्या मुखाने खरा वृत्तांत कळताच मी देखील तेथून निघालो आणि प्रयागावर जाऊन प्रायश्चित्त म्हणून 3 चांद्रायणे करून आज येथे आलो आहे. यामुळेच मी इतका कृश आणि श्रांत झालो आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.